Mild negativity. त्याच्यामध्ये घरात आल्यानंतर डोकं दुखणं, मान दुखणं, त्याच्यानंतर सातत्याने भांडी पडणं, काच फुटणं, ह्याला माइल्ड निगेटिव्हिटी म्हणतात. ह्याचं आपण निरसन जे आहे म्हणजे सोल्युशन जे आहेत ते ताबडतोब घरातल्या घरात करू शकतो. ज्या जुजबी आपण घरातल्या घरात ज्या आपण रेमेडीज करतो, जसं कापूर ठेवला आहे किंवा आपण तमालपत्र ठेवलेलं आहे, तर या गोष्टींनी सुद्धा निगेटिव्हिटी ती बसते. बसतेचा अर्थ असा की ती वाढणार नाही, जिथे आहे तिथेच थांबेल. आणि थांबल्यामुळे काय होतं की आपल्याला त्या वेळेला खूप छान वाटतं, आपल्याला असं वाटतं चला माझी रेमेडी झाली, त्यामुळे आता मला बरं वाटतंय. ह्याच्यात असं झालं की आपण त्या दगडाखाली त्याला ठेचलंय, थांबवलंय, बरोबर आहे, पण ती negativity is still lying in your house, ती तशीच आहे. दुसरी असते त्याच्यानंतरचा भाग जो आहे तो मीडियम प्रतीचे निगेटिव्हिटी आहे. त्याच्यामध्ये असं होतं की तुम्हाला